अरे बाळा, तू रडते का?
उठ बाळा, उठ.
कोण आहे ग मीनल?
बघ ना काय झालं, ही रडतीये. बस बस बाळा, बस, तू पहिली बस.
बस बस.
बाळा, नाव काय तुझं? पाणी देते, थांब. हा बाळा, सांग सांग सांग.
तुम्हाला सांगितलं तर तुम्ही कोण सांगणार नाही.
नाही नाही, प्रॉमिस, तुला प्रॉमिस, नाही सांग सांग.
मी नेरूळमध्ये राहते. मला आईबाबांनी सोडून दिलंय.
का?
त्यांना मुलगा हवा होता.
अरे बापरे, आता काय करायचं तन्वी? अशी का वागतात माणसं ग?
काय माहिती त्यांचं काय असेल ते.
खूप चीड येते मला अशा प्रवृत्तीवर.
तुझा पत्ता काय आहे?
नेरूळमध्ये राहतेस कळलं, मग कुठे राहतेस ते सांग ना. शाळेत तर जात असशील ना? शाळेत पण नाही जायचीस?
जायची
पत्ता तुझा माहित असेल.
पण जाऊनच जायची.
आता कसं शोधायचं हिच्या घरातल्यांना?
मुंबईमधनं नेहरू एवढं मोठं शहर, त्यांना त्यांना कुठ
हा, मला थोडंसं सेक्टर आठवत आहे. सेक्टर 15 होते. मी जेव्हा यायचे तेव्हा बस स्टॉप दिसायचा.
हा मग बरोबर आठवलं. माझी एक मैत्रीण राहते त्या साईडला, मी तिला विचारते फोन करून, ठीक आहे?
तुमचं नाव काय ग?
मम्मी मिनल.
तुझं?
मी माझं खरं नाव रुपाली आहे, पण मला तन्वी म्हणतात सगळे.
हां हॅलो रश्मी. नाही अगं, तुमच्या इकडे 15 सेक्टरच्या इथे बस स्टॉप कोणता आहे? हां ठीक आहे, अच्छा, हां हां चालेल.
अगं तू रडू नकोस ग.
हां काय नाही काय नाही, हां ओके, thank you.
ही बघ केवढी रडतीये.
ती म्हणाली नेरूळमध्ये बस स्टॉप आहे, मी तिला सोडून येऊ घरी की तिच्या आईवडिलांनाच बोलवू?
नाही, मला तिथे नाही जायचं. त्यांचं तोंड बघायचं नाही.
पण तुझा घरचा फोन नंबर तुला माहीत असेल ना? दे, सांग सांग. तुझ्या आजी आजोबा वगैरे असतील ना, त्यांचा नंबर सांग. आईबाबांचा नसेल सांगायचं तर.
8972528199.
हां,
तसं तुम्ही इथेच राहता का?
हो. अगं म्हणजे आम्ही खरं तर अनाथाश्रम चालवतो. सगळ्या अनाथाश्रमामधली मुलं गेली आहेत बाहेर.
तू कोणत्या?
मी कोणत्या कॉलेजमध्ये? अगं मी शिक्षणासाठी कोल्हापूरला राहिले.
मी फोन केला हिच्या घरातल्यांना, आजीने उचलला हिच्या. त्या त्या म्हणतात की मी पाठवून देते तिच्या आईवडिलांना.
हा.
घाबरू नकोस तू, ये. कोण नाही तुला काय करणार, ये ना.
बोला.
अगं घाबरू नको, ये ना.
हिला कशाला परत आणलं? आम्हाला मुलगा हवाय.
मग हिचा काय दोष त्याच्यामध्ये? तुम्ही हिला असं रस्त्यावर सोडून दिलं, पण हिचा काय दोष? एवढी निष्पाप, शाळेत पाठवायचं तिला, चांगलं शिकवायचं, आणि काय मुलाकडून अपेक्षा आहे तुम्हाला एवढ्या ज्या ही साध्य करू शकणार नाही?
मुलीला खूप खर्च असतो. लग्न करा, तिचं परत पाठ मोठी करा.
एवढ्या
मुलीला खूप शिक्षणासाठी खर्च करा.
ती किती पाता येडकी लोक असतात.
खूपच त्यांचा खर्च असतो मुलींचा.
तुमच्या मनात कोणी म्हणजे का असे विचार येतात मला कळत नाही.
मुलगा कसा घरात सगळी कमाई आणतो.
मग ही नाही आणू शकणार? हिला तुम्ही चांगलं शिकवलं तर मुलगी आणू शकणार नाही का? हा, ती बिचारी काय करणार? तुम्ही असं तिला सोडून दिलं, इथे आली नशीब.
आमच्या हे डोक्यातच आलं नाही. आम्ही वाईटच विचार करायचो मुलीविषयी.
ती चांगली शिकवा तुम्ही तिला, चांगली शाळेत जाईल, चांगलं तुमचं नाव करेल मोठं, मग तुम्हाला हवं ते सगळं तुम्ही सगळं होईल साध्य ना.
हो ना.
होईल का हो आजी असं?
हो, मग होईल की आता. पण मुलगा शिक्षण शिकायला होतं.
तुम्ही तिला घेऊन जावा आणि अशा कसल्याही अपेक्षा अशा ठेवू नका कोणा.
आणि
आमचं चुकलं.
मुलगा आणि मुलींमध्ये अजिबात कधीच भेदभाव करू नका.
नाही नाही.
वचन द्या तसं तिला की तुम्ही तिला चांगलं प्रेम द्याल, चांगलं तिला शिकवाल.
हो. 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 आम्ही डोक्यातच आणलं नव्हतं. आम्ही नेहमी वाईटच विचार करायचो मुलींविषयी.
तुम्ही आई वडिलांच्या नावाला कलंक आहात असं जर तुम्हाला लोकांना दाखवून द्यायचं नसेल ना, तर हिला मोठं करा, चांगलं शिकवा. हवं तर हिचा खर्च जर तुम्हाला शक्य नसेल
हो, हो.
तर आम्ही करू.
तर आम्ही करू.
तुम्ही काय नाही, नाही. तसं नाही, आम्ही वेळ नाही येऊ देत हो. उलटी हीच मोठी होऊन तुमच्या आश्रमाला मदत करेल. एक दिवस तुमच्या आश्रमाला मदत करायला येईल.
गुड, चांगली गोष्ट आहे. पण असा विचारही मनात आणू नका आणि आजूबाजूच्या लोकांना पण हेच सांगण्याचा प्रयत्न करा की असा भेदभाव करणं चुकीचं आहे म्हणून.
नाही.
हां, thank you. आई आजीसोबत जा. कसा वाटला तुम्हाला आमचा हा भाग? नक्कीच काहीतरी संदेश देणारा असेलच ना? मुलगा आणि मुलगी असा भेदभाव कधीच करू नका.
बेटी बचाओ बेटी पढाओ.